आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दरेगाव बागलाण तालुक्यातील दरेगाव येथील ग्रामसेवक सतत गैरहजर राहत असून यामुळे गावातील प्रश्न सोडवण्यासाठी अडचणीचे ठरले आहे. अशा ग्रामसेवकांची बदली करण्यात यावी अशी मागणी दरेगाव येथील ग्रामस्थांनी केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की ग्रामसेवक हा गावाच्या विकासाचा प्रमुख शिलेदार असतो. गावातील विविध प्रश्न सोडवण्यासाठी व विकास कामांसाठी ग्रामसेवकाची भूमिका महत्त्वपूर्ण ठरत असते. तसेच नुकताच दहावीचा निकाल जाहीर झाला असून विद्यार्थ्यांना शैक्षणिक कागदपत्रासाठी ग्रामसेवकाची सही लागत असते. तसेच येथील ग्रामस्थ ग्रामपंचायत कार्यालयात येत असतात, पण त्यांना ग्रामसेवकाकडून कुठलाही प्रतिसाद मिळत नाही. गेल्या अनेक दिवसांपासून येथील ग्रामसेवक दांडी मारत आहेत. त्यांना येथील नागरिकांनी फोन केला तरी ते उचलत नाही आणि उचलला तर ते उडवाउडवीची उत्तरे देत असतात. सदर ग्रामसेवकास राजकीय पाठबळ आहे का, हाही प्रश्न गावातील सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. अशा ग्रामसेवकांची तात्काळ बदली करण्यात यावी अशी मागणी संतप्त ग्रामस्थांनी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी दीपक पवार.